सुरुवातीच्या काळात तो चालला नव्हता सिनेमा एवढा. आणि असं होतं की पंजाबमधून काहीतरी एका थिएटर मालकाने सिप्पींना एक रिपोर्ट देतो ना आपण, काय काय चाललंय, असं रिजन वाईज असायचे त्या गोष्टी, मग ह्या रिजनमध्ये कसं चालला, त्या रिजनमध्ये कसं चालला.
हो, हो. बरोबर आहे.
तर तिकडून आज त्यांना असं फोन आलं की या सिनेमामुळे थिएटरचा धंदा होत नाही. मग ऑलरेडी सिनेमा सगळं कमी रिस्पॉन्स होता सुरुवात. आणि मग इकडं यांचा फोन असा आला, पण त्यांनी कारण काय सांगितलं की लोक एवढे एंगेज होतात ना, इंटरव्ह्यूला बाहेरच येत नाहीत, मग त्यामुळे त्यांचे ते पॉपकॉर्न बिपकॉर्न काय त्या इंटरव्ह्यूमधल्या गोष्टी असतील, हा सोडा वगैरे ह्या गोष्टी, तो बिझनेस होत नव्हता त्यांचा.
हां. ते कॅन्टीनचं काही कोणी हे नाही करत. हं, हं.
त्यावेळी त्यांना जरा कॉन्फिडन्स आला की काहीतरी आहे दम या पिक्चरमध्ये, आणि पेशन्स ठेवले त्यांनी, पुढचे चार पाच आठवडे ठेवला तो सिनेमा.
बरोबर आहे. हं, हं.
आणि मग तिथून पुढे काही इतिहासच झालाय, आपण सगळे बघतो त्याच्याविषयी तर आता बोलतोय आपण.
बरोबर. म्हणजे मुंबईत पहिला प्रिंट आली आणि त्याचं पूजन झालं आणि तो पहिला हं.
हा नाही प्रिंट्स हा ते तिथून सुरुवात झाली असेल, पण शोलेचं वैशिष्ट्य काय, मॅक्सिमम ठिकाणी एका वेळी रिलीज झालेलं, म्हणजे प्रिंट्स खूप होत्या, म्हणजे खर्चिक गोष्ट होती ती.
हां. बरं. हो, हो.
पूर्वी कसं, आता तुमच्याकडे U F O, D C P वगैरे सगळे डिजिटल व्हर्जन आहे, तुम्हाला भरपूर लेवलला सिनेमा रिलीज करतो करता येतो.
निघते. बरोबर.
म्हणजे एका मल्टिप्लेक्समध्ये पंधरा सोळा वीस शोज असतात कधी कधी मोठ्या मोठ्या मल्टिप्लेक्समध्ये.
हो, हो.
तर तिथं प्रत्येक गावा म्हणजे शहरावाईज गावावाईज ना वेगवेगळ्या प्रिंट्स एवढ्या हे करणं, त्यामुळे सिनेमा हळूहळू पोचायचा लोकांप्रती.
बरोबर आहे. हां.
मग मग सुरुवातीला जिकडे रिलीज झालेला त्यांच्याकडून रिपोर्ट्स यायचे, तो सिनेमा कसा चाललाय वगैरे, ते कॅसेट्स असतील ह्या गोष्टी, मग तो सगळीकडे पसरायचा.
हां, हां.
आणि त्यावेळी मात्र शोले मात्र त्यांनी बऱ्यापैकी म्हणजे खूप मोठ्या लेवलला रिलीज केलं होतं. जसं की म्हणजे हॉलिवूडमध्ये गॉडफादरनी सुरुवात केली असेल, एकाच वेळी मॅक्सिमम ठिकाणी जो रिलीज करायचा सिनेमा, हा, की जेणेकरून त्याचं कलेक्शन पटकन लवकर इम्पॅक्ट पण होईल त्याचा.
अच्छा. सगळ्या राज्यांमध्ये किंवा बऱ्याच थिएटरमध्ये. हं. आणि इम्पॅक्ट पण तेवढा होतो ना. बरोबर आहे.
तर आणि एक प्रकारे ती पब्लिसिटीचा पण तो भाग होता की जास्तीत जास्त लोक चर्चा करतात त्याच्याविषयी.
हां, हां. माउथ पब्लिसिटी लोकं येतील. म्हणजे त्यावेळेस ते गाड्या, बैलगाड्या भरून-भरून लोकं यायची.
हा बरोबर
म्हणजे आता एव एवढं त्याचं वर्चस्व म्हणजे की आता जत्रे यात्रेमध्ये पण म्हणजे मी तर आमच्या या सासवडच्या यात्रेत बऱ्याच वेळा भैरवबा मंदिराच्या बाहेर थिएटर जे स्क्रीन लावतात, त्याच्यात शोले कितीतरी वेळा लागलेला आहे.
बरोबर बरोबर आणि
पण त्याचे जे डायलॉगची जादू आहे किंवा ते कॉइन टाकतात वगैरे किंवा बऱ्याच जणांचं म्हणणं की काही सीन हे केले म्हणजे थोडेसे कॉम्बिनेशन पण आहे.
बरोबर
इतर सिनेमांचे थोडे-थोडे सीन घेतले, पण हरकत नाही ना त्याला काही, त्यांनी एक चांगलं अ, माल मसाला झाला तो चित्रपट.
हो हो काय ते ॲक्च्युली कसं आहे की म्हणजे आता आता आजकाल मीडिया ओपन झालं इतका सगळ्यांना सगळीकडे सगळीकडच्या गोष्टी कळतात, जगभरातल्या गोष्टी माहिती असतात.
माहिती असतात. हां. हं.
शोले तसं आहे कॉम्बिनेशन किंवा प्रभाव कुठल्या सिनेमाचा, तर पूर्ण पाश्चिमात्य सिनेमाचा त्याच्यावरती प्रभाव आहे.
प्रभाव आहे.
म्हणजे तुम्ही Once Upon Time in West बघितला असेल किंवा Magnificent Seven, North West Frontier, North East Frontier असेल, तर हे असे बरेच सिनेमे आहेत, त्यात प्रत्येक सिनेमातलं थोडं थोडं आहे त्याच्यामध्ये.
थोडं-थोडं पार्ट आहे. बरोबर आहे.
म्हणजे लिटरली सांगतोय की एवढं प्रभाव होता माझ्यावरती शोलेचा, आणि ह्या गोष्टी जशा काय लागल्या, हे सिनेमे पण बघितलेत ऑलमोस्ट मी ते सगळे, आणि खूप सुंदर आहेत ते सिनेमे.
बरं.
आणि मला असं वाटायला लागलं अरे हे काय, आणि त्यात युट्यूबवरची व्हिडिओ करणारे अशी लोक आहेत, ते पण सांगतात अरे कॉपी आहे कॉपी आहे.
हो, हो, हो.
तर कॉपी गोष्ट म्हणतात ना, कॉपी मग करून दाखवा तुम्ही पण, म्हणजे हा नाही रेफरन्स नाही, ॲज it is घेतलेत गोष्टी त्यांनी बऱ्याचशा, म्हणजे आहे.
रेफरन्स, रेफरन्स घेतात ते. बरोबर.
पण ते करणं पण खूप अवघड होतं.
बरोबर.
बरं, त्यावेळी असं करणं म्हणजे काय गुन्हा वगैरे असं नव्हतं. म्हणजे आता सेवन समुराई सगळ्यात ओरिजिन तिथून आहे, उगम ह्या सगळ्या कथांचा. वन्स अपॉन टाइम असेल किंवा शोले असेल किंवा चायना गेट आपला सेवन समुराईपासून, जॅपनीज सिनेमा अकिरा कुरोसावाचा.
हं, हं, हं.
तर त्यावेळी कसं असं काही मुळात ते सिनेमा माध्यम सगळ्यात शेवटची कला आहे माणसाच्या इतिहासातली.
बरोबर.
म्हणजे गुहेतले चित्र असतील तिथून ते वेगवेगळे कला प्रकार आहेत, ते चौसष्ट कला आपण बोलतो.
बरोबर आहे. हां.
सिनेमा सगळ्यात शेवटची कला आहे, अलीकडच्या काळातली कला आहे. हे शंभर सव्वाशे वर्षांचा इतिहास आहे तो.
हं, हं.
ती हळूहळू डेव्हलप होत गेली.
बरोबर आहे.
त्यामुळे एकोणीसशे पंच्याहत्तर साली आपण असं बोलू शकत नाही कुठल्या गोष्टीला कॉपी केलंय म्हणून, चोरलंय असं नाही गोष्ट की त्यावेळी हा असं विशेष काय आलं मुळात असं काही आपल्याला दाखवता येतं ही गोष्ट म्हणजे ते ते कम्युनिकेशनमधून होत होतं ना जगभरातले लोक.
हो, हो, हो. नाही, त्यावेळेस माहितीच नव्हतं काही एवढं. हां. हं.
ही एक गोष्ट महत्वाची की दुसरं महायुद्ध असेल, औद्योगिकरण असेल, ह्या गोष्टीबरोबर सिनेमा पण एक महत्वाचं एक घटक आहे ज्याला जगाला जवळ आणण्यात.
माध्यम आहे. बरोबर आहे. हां.
तर लोक प्रभावित व्हायची आणि इन्स्पायर व्हायची त्याच्यापासून म्हणजे. आणि उत्स्फूर्तपणे तर तसं आपल्याकडे पण काहीतरी केलं पाहिजे, ते ते करते तर आपण का नाही, अशातून ते त्या गोष्टी जन्माला आले.
हो, हो, हो.
त्याला असं मला असं वाटत नाही ते कॉपी आहे किंवा चोरी आहे.
बरोबर, बरोबर आहे. हां.
हा, मग एक आहे गोष्ट, वन्स अपॉन टाइम मॅग्निफिसंट सेव्हनला जसं सुरुवातीलाच येतं की सेव्हन समुराई पण आम्ही इन्स्पायर झालोय, किंवा इतर त्या हॉलिवूडच्या सिनेमात त्यांनी असे मेन्शन केले कुठल्या सिनेमावर आम्ही प्रभावित झालोय. तसं शोलेच्या क्रेडिट्समध्ये तसं येत नाही.
बरोबर आहे.
म्हणजे आता आता कळालंय सगळ्यांना लोकांना, त्यामुळे कदाचित लोक कॉपी वगैरे म्हणत असतील.
येत नाही.